नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात फॅशन टेलर चॅनल. आज आपण लहान बाळाचे टोपडे पाहणार आहेत. त्याला फॅन्सी टोपडे असेही म्हणतात. जन्म जन्मापासून ते एक वर्षापर्यंतच्या बाळाला टोपडे बसेल या मापाने आपण ते टोपडे शिवणार आहे. सर्वप्रथम आपण ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. मी डबल फोल्डमध्ये ठेवलेले आहे. ही बंद बाजू आहे. या बाजूने आपण उंचीचं माप टाकणार आहे. तुम्हाला जेवढी उंची हवी आहे तेवढी घ्या. मी उंची उंचीमध्ये दोन इंच प्लस करणार आहे. माझी उंची आठ इंच आहे, तर त्याच्यामध्ये प्लस करून दहा इंचावरती मार्किंग करणार आहे. आता आपण इथून जेवढी उंची घेतलेली आहे त्याच्या हाफ करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक मिसळायचे आहे. आपण उंची दहा घेतलेली आहे, त्याच्या हाफ पाच होतात, पाचमध्ये एक मिसळायचे आहे आहे आणि सहावरती मार्किंग करायची आहे. आणि हा आपण चौकोन ड्रॉ करून घेऊया. आता हा आपण चौकोन कट करून घेऊया सर्वप्रथम. आता राहिलेला कपडा आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपण वरच्या साईडने सहा इंच माप घेतले आहे, त्याचा हाफ करायचा आहे. तीन इंच तीन इंचावरती येतो. तीन इंचावरती एक मार्किंग करायची आणि अर्धा इंच खालच्या साईडला डाऊन करायचे आहेत. आणि आता आपण इथून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथल्या इथून वरती दीड इंच येणार आहे खालच्या साईडने. हे सर्वांसाठी फिक्स माप असतं. आणि इथून आपण तिरकी रेष ड्रॉ करून घेणार आहे. आता आपण लाईन ड्रॉ करून घेऊया. या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता आपला शेप या पद्धतीने दिसत आहे. आता आपण हा ओपन करूया. या पद्धतीने हा आपला दिसत आहे. याच पद्धतीने आपण अस्तरही कटिंग करून घेऊया. आता मी अस्तर खाली ठेवलेला आहे आणि वर वरती आपलं मेन फॅब्रिक आहे, त्या त्याच मापावरती मी कटिंग करून घेत आहे.
आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया, म्हणजे शिलाई मारून घेऊया. आता आपण शिलाई मारताना सेंटरला सेंटर जॉईंट आहे याची काळजी करायची आहे, घ्यायची आहे आणि आपण शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा अस्तर आपण नंतर न कट करू शकतो. आता आपण एक्स्ट्राचं का अस्तर आहे ते कट करून घेऊया. आता आपला हा जो गोल राऊंड आहे या साईडचा, इथून आपण प्लेट्स टाकणार आहेत. एकदम छोटे छोटे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण संपूर्ण बाजूने प्लेट टाकून घेतलेले आहेत. आता आपण इथून अंतर मोजून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने बारा इंच साडेबारा इंच येत आहे. आता साडेबारा इंचची आपण एक पट्टी, उंचीची पट्टी रेडी करून घेऊया. रुंदी मी दीड इंच ठेवलेली आहे. आता आपण याला आपण जसं पायपिंग करतो त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम या साईडने आपण एक फोल्ड करून घेऊया पाव इंचाचं. आता आपण टोपडं घ्यायचं आहे. टोपडं घेताना आपण या पद्धतीने सरळ बाजूला ठेवायचं आहे आणि पट्टीला या पद्धतीने उलट बाजूवरती ठेवायचं, म्हणजे सरळ बाजू खालच्या साईडला आणि सरळ बाजू या साईडला आली पाहिजे. या ही आता पट्टी आपण याला टोपड्याला जिथून प्लेट मारली आहे तिथून जॉईन करून घेऊया.
आता या पद्धतीने आपण या साईडला नख मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पायपिंग ही व्यवस्थित येते. म्हणजे सगळं आपली ही जी दाबची शिलाई जी आहे ती सगळी एका साईडला जाते. आणि या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथून कडनी शिलाई मारून घेऊया. या पद्धतीने आपली पायपिंग दिसत आहे. आता आपल्याला खालच्या साईडला पट्टी लावायची आहे, त्यासाठी आपण मोजून घ्यायची आहे किती इंचाची पट्टी येईल ते. हे बघा, आपण या पद्धतीने ती मोजायची आहे. माझी ही साईड ही बारा इंचाची येत आहे, तर आपण बाराच्या डबल चोवीस इंच घेणार आहे. चोवीस इंच कारण या साईड या साईडला नॉट बांधण्यासाठी सोडणार आहे जागा आणि या साईडलाही थोडीशी सोडणार आहे, म्हणून आपल्याला चोवीस इंच इनफ होईल. चोवीस इंच उंचीची आणि दीड इंच रुंदीची घ्यायची आहे. आता ही मी पट्टी रेडी करून घेतली आहे, ज्याची उंची चोवीस इंच आहे आणि रुंदी दीड इंच आहे. तर या साईडने आपण ती एका साईडने जसं पायपिंग करतो त्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. आता आपण या साईडने सहा इंच सोडून देणार आहे आणि इथे मार्किंग करून घेणार आहे. आणि आता आपण इथून ही पट्टीला जॉईन करून घेणार आहे या पद्धतीने. आता आपण जसं पायपिंग केलं होतं त्याच पद्धतीने आपण हे फोल्ड करून पायपिंग करून घ्यायचे आहे या पद्धतीने. इथून शिलाई मारून घ्यायची आहे, मधोमध शिलाई आली पाहिजे इथून.
आता आपला हा जो एक्स्ट्राचा बेल्ट आहे त्याला या पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने त्याला आतल्या साईडला थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि नंतर ना या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. कापडला जागेवरती बसवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने या साईडलाही आपण शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपलं हे टोपडं रेडी झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने याचा आकार दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईकवरती मला रेटिंग द्या. Thank you.